इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडांचा हल्ला. स्वामी समर्थ केंद्राजवळ गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या ठेकेदारांच्या गुंडांकडून जबर मारहाण. पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजणे यांच्यासह तीन ते चार पत्रकार जखमी. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांना मारहाण प्रकरणाची मुख्यमंत्र्यांकडून दखल. देवेंद्र फडणवीसांचा Nashik च्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन. पत्रकारांना मारहाण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजणे यांच्यासोबत फोनवरनं संवाद. पत्रकारांना मारहाण करणं अक्षम्य, काळजी करू नका, कठोर कारवाई करू, शिंदेंचं किरण ताजणे यांना आश्वासन. मारहाण झालेल्या पत्रकारांची मंत्री भुजबळांकडनं रुग्णालयात जाऊन विचारपूस. हे राज्यच गावगुंडांच्या हातात गेल्याची आव्हाडांची टीका, तर काँग्रेस आणि पुणे श्रमिक पत्रकार संघाकडूनही हल्ल्याचा निषेध. मंत्री अतुल सावे यांच्या वाहनावर दगडफेक. संभाजीनगरच्या पुंडलिक नगरमध्ये कार्यालयाबाहेर दगडफेक, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. जामखेडच्या आमसभेत आमदार रोहित पवार अधिकाऱ्यांवर संतापले. तक्रारी करून सुद्धा खराब रस्ता दुरुस्त न केल्यानं ठेकेदाराला झापलं. आतापर्यंत गोट्या खेळत होता का, हा तुमच्या बापाचा पैसा नाही, रोहित पवारांनी सुनावलं. यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण विसरू नये, पुतण्या रोहित पवारांना अजितदादांचा सल्ला. अधिकाऱ्याला झापल्यावरून अजितदादांनी टीका करणं टाळलं. गोपीचंद पडळकरांच्या जयंत पाटलांबाबतच्या वक्तव्यानंतर पवारांची राष्ट्रवादी आक्रमक. ईश्वरपूरमध्ये रास्ता रोको करत टायर पेटवले, तर Sangli आणि सिंधुदुर्गात पडळकरांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. आमदार राजेश मोरे यांची राऊतांना घरात घुसून मारण्याची धमकी, तर राजेश मोरेंविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. कोण राजेश मोरे, अशा गद्दारांच्या वल्गना आम्ही खूप पाहिल्यात, राऊतांचं प्रत्युत्तर. जामखेडच्या आमसभेत आमदार रोहित पवार अधिकाऱ्यांवर संतापले. तक्रारी करून सुद्धा खराब रस्ता दुरुस्त न केल्यानं ठेकेदाराला झापलं. आतापर्यंत गोट्या खेळत होता का, हा तुमच्या बापाचा पैसा नाही, रोहित पवारांनी सुनावलं. एकनाथ शिंदेंच्या धर्मवीर सिनेमातील नव्वद टक्के गोष्टी खोट्या, संजय राऊतांचं टीकास्त्र. तर राऊतांवरील सिनेमाचं नाव माझा भोंगा माझी बांग असं ठेवावं, नवनाथ बन यांचं प्रत्युत्तर. स्वर्गीय मीनाताई ठाकरे पुतळा विटंबना प्रकरणी आरोपीला न्यायालयीन कोठडी. आरोपी उपेंद्र पावसकर याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी.
रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीमध्ये घणसोली बुलेट ट्रेन टनेलचा ब्रेक थ्रू. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. बुलेट ट्रेनचं काम रोखल्याचा आरोप. नवरात्र उत्सवातील गरबा फक्त हिंदूंसाठी, मुस्लिमांना प्रवेश देऊ नका. नवरात्रोत्सवाआधी विश्व हिंदू परिषदेचं फरमान. गरब्यात प्रवेश करताना आधार कार्ड बघा, टिळा लावा, देवीची पूजा करायला लावा, गरबा आयोजकांना सूचना. पूनम पांडे दिल्लीतल्या रामलीलामध्ये साकारणार रावणाची बायको मंदोदरीची भूमिका. पूनम पांडेच्या भूमिकेला संतांसह विश्व हिंदू परिषदेचा कडाडून विरोध. नवरात्रोत्सवात माधुरी हत्तीण पुन्हा नांदणी मठात येण्याची शक्यता कमीच. तातडीनं सुनावणी घेण्यास हायपॉवर कमिटीचा नकार असल्याची माहिती. वंतारा प्रशासनाकडनं अहवाल आल्यानंतरच निर्णय घेतला जाणार. Jalgaon च्या पाचोरा तालुक्यातील हिवरा नदीमध्ये मामी आणि भाची वाहून गेल्या. मामीला वाचवलं, मात्र पंधरा वर्षांची भाची वाहून गेली. शेतातनं घरी येताना दुर्घटना. वाहत्या पाण्यातनं उड्या मारत जाण्याचं धाडस तरुणाच्या अंगलट. नशीब बलवत्तर म्हणून तरुणाचा जीव वाचला. Latur च्या बुधोडी एरंडी रस्त्यावरचा प्रकार समोर. Gadchiroli मध्ये भरधाव बोलेरो झाडाला धडकून विहिरीत पडली. अपघातामध्ये चार साधूंचा मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. Nashik रोड परिसरामध्ये अन्न आणि औषध प्रशासनाची मोठी कारवाई. दसरा दिवाळी सणाआधी दीड लाखांचा बनावट तुपाचा साठा जप्त. तुपाचे नमुने तपासासाठी पाठवले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एच वन बी व्हिसा शुल्क वाढवलं. आता प्रतिवर्षासाठी मोजावे लागणार एक लाख डॉलर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयामुळे I T कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या भारतीयांना फटका.